नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात येत असलेल्या मनमाड नगरपालिकेच्या हद्दीत असलेल्या प्रभाग क्रमांक 15 मधील श्रावस्ती नगर, शांतीनगर, नगर चौकी, जनार्दन नगर यासह इतर भागात रस्त्यांची अत्यंत दुरावस्था झाली आहे. या भाग रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य पसरले असून या रस्त्याने पायी चालणे देखील अशक्य झाले आहे. नगरपालिकेच्या दुर्लक्षपणामुळे स्थायिक नागरिकांना मूलभूत सुविधांपासून वंचित राहावे लागत असल्याचे या निमित्ताने समोर आले आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या स्थानिक नागरिकांनी 25 जुलै 2024 रोजी मनमाड पालिकेविरोधात रस्त्यावरच्या चिखलात लोळून आंदोलन केले. याबाबत मनमाड नगरपालिकेला वारंवार तक्रारी करूनही पालिका प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप एवढी आंदोलनकर्त्या नागरिकांनी केला आहे. जोपर्यंत नगरपालिका प्रशासनातील अधिकारी आश्वासन देत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार नागरिकांनी केलाय. या आंदोलनात माजी नगरसेवक लियाकत शेख यांनी रस्त्यावर चिखलातून लोळून पालिकेचा निषेध केलाय. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.
ओके. आज तुम्ही काय आंदोलन केले आणि कशासाठी आंदोलन केले?
आज जो आंदोलन करण्यात आलेला आहे तो आंदोलन मनमाड शहरातल्या प्रभाग क्रमांक 16मध्ये हे पूर्ण रस्ते खराब चिखलाने भरून गेलेले आहे. पूर्ण जे करंजूंची जे पाईपलाईनचे काम केलेले हे पाईपलाईनच्या कामामुळे त्यांनी चांगले रोड उकडून त्या रोड उकडूनल्यानंतर त्यांनी पूर्ण चिखलाने भरलेले आणि शिवांना वारंवार या रोडची करोना हॉस्पिटलच्या या रोडची दखल आम्ही वारंवार दिली तरीसुद्धा त्यांनी काही काम दखल घेतली नाही, एक पण दखल घेतली नाही. महिना झाला त्यांना आंदोलनाची आपण दिलेली आहे. त्यानंतर आज जर त्यांनी काम नाही केलं तर याच्यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन आम्ही करू.
आज काय आंदोलन करण्यात आलं आपण?
आज या चिखलामध्ये लोटून पूर्ण भरून आम्ही पूर्ण लोक इथं थांबलेले आहे. या चिखलामध्ये पूर्ण भरलेले आहे. इकडं लोक पडतात, चांगले चांगले लोक अक्षरशः पडलेले, म्हातारे माणसं, दवाखाने इकडं, मेडिकल आहे, शाळा आहे, इतकं त्रास आहे, लोकांना चालता येत नाही. आणि ह्या सुव्यवस्था झोपलेले आहे का? प्रशासन झोपलेलं आहे का? जर प्रशासन म्हणतो का भाई एवढं काम मनमाड शहराचा विकास चालू आहे, मग हा विकास कोणता विकास आहे? पूर्ण गटारी नाले सर्व भरलेले, लाईट नाही आहे, रोडवरती चालू शकत नाही माणूस, मग कोणता विकास आहे हा?
काय मागणी तुमची?
आमचे मागणे एवढेच आहे, आमचा हा जेवढा रोड आहे हा रोड तात्काळ चालू करावा, WM तरी करावा. आणि हे जेवढे पण आता जे खोदली गेलेली आहे करोनाची पाईपलाईननी जे खड्डे खोदलेले त्या खड्ड्यामध्ये ते बुजवण्यात यावे, त्याचे दगडे बिगडे काढण्यात यावे आणि त्या लोकांना चालता येईल इथपर्यंत तरी काम करून द्यावे त्यांनी, प्रशासनाने.